मित्र, सर्व चॅनलचे प्रतिनिधी आणि या पत्रकार परिषदेला जे संबोधित करतायत ते अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. माझ्या अगोदरच विनयजी सावंत, आदरणीय विजयराव वाकचौरे, उत्कर्षाताई यांनी भूमिका मांडलेली आहे. मी दोनच मिनिटामध्ये माझं या ठिकाणी एक वकील म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मत व्यक्त करतोय. ही आजची पत्रकार परिषद आणि हा जो लढा आहे अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भातला, हा लढा वेगळा नाही आहे. दोन हजार बावीस साली स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब यांनी या तालुक्यातल्या आम जनतेला लोकांदेखत जे शब्द दिले होते ते शब्द त्यांच्या वारसांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाळावेत एवढ्यासाठीचा हा लढा आहे. फक्त दोन हजार बावीस साली पिचड साहेबांनी हे मान्य केलं होतं, म्हणजे लेखी स्वरूपात तर दिलंच, पण त्यानंतर केबी दादा हॉलमध्ये जनरल मिटिंग झाली सभासदांची, का ज्या मिटिंगचा आग्रह आम्ही सगळ्यांनी धरला होता, त्या मिटिंगमध्ये त्यांनी कबूल केलं होतं की अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीची लोकशाही मूल्यावर आधारित एका कुटुंबाच्या मालकीची नसलेली, सभासदांना महत्त्व असलेली, अत्यंत पारदर्शी कारभार करणारी अशा प्रकारची घटना अकोला तालुका एज्युकेशन सोसायटीची आपण करू. त्यासाठी त्यांनी तीन महिन्याचा कालावधी घेतला होता, पण त्यानंतर दुर्दैवाने ते आपल्यात गेले. त्यांच्या जाण्यानंतर आज जे त्यांचे कार्यकर्ते, वारस जे कोणी समजतात त्या सर्वांनी पिचड साहेबांनी या तालुक्यातल्या जनतेला जो शब्द दिला होता तो पाळावा एवढ्यासाठी आमची पत्रकार परिषद आणि हा लढा आहे. एकच मुद्दा यातला महत्त्वाचा आहे की अकोला तालुका एज्युकेशन सोसायटी हे महाराष्ट्रातले एक अँटिक उदाहरण होतं. स्वर्गीय दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, यशवंतरावजी भांगरे, भाऊसाहेबजी हंडेसाहेब, बहा नायकवडी सर या लोकांनी महाराष्ट्रातली एक आगळी वेगळी शिक्षण संस्था ही अकोले तालुक्यामध्ये स्थापन केली होती, जी कोणत्याही राजकीय पक्षाची नाही, कोणत्याही एका कुटुंबाची नाही, कोणत्याही एका व्यक्तीची नाही, अशी महाराष्ट्रातली एकमेव शिक्षण संस्था रयत नंतर जर कोणती असेल तर ती आपली संस्था होती. आज त्या संस्थेला गालबोट लावण्याचं काम चालू झालं आहे. ही संस्था खाजगी मालकीची केली जाते, लोकशाही मूल्य सोडून केली जाते आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने विनयजी सावंत यांनी जी मागणी केली किंवा आमदार साहेब आपल्या आता मूलभूत याच्यामध्ये व्यक्त करतील की आमचा लढा इथल्या या शिक्षण संस्थेला काही नुकसान व्हावं यासाठी नाही आहे, तर ही शिक्षण संस्था खाजगी मालकीची होऊ नये, तिचा कारभार चांगला व्हावा यासाठीचा आहे. न्यायालयामध्ये चेंज रिपोर्ट दाखल केलेत, इथे हंडे साहेबही बसलेले आहेत. हे चेंज रिपोर्ट अद्याप तो मान्य झालेले नाही आणि आपण सगळेजण जाणकार आहात, एखादा मिटिंगमधल्या ठरावासाठी सूचक अनुमोदक लागत असतो. आज पाच ट्रस्टींपैकी तीन ट्रस्टी मयत आहेत आणि दोनच ट्रस्टी आहेत, वैभवराव पिचड आणि गिरजाजीबुवा जाधव. मग कार्यकारी विश्वस्ताचा ठराव मंजूर कसा झाला? त्याला सूचक कोण, अनुमोदक कोण? यांनी धर्मदाय आयुक्ताकडे दाखल केलेले कागदपत्र सुद्धा अत्यंत चुकीचे आहेत, वस्तुस्थिती सोडून असे आहेत. दुसरा कुणीतरी अनुमोदक घेतला का जो विश्वस्त नाही आणि अशा पद्धतीने हा कारभार चालू आहे. न्यायालयातली लढाई तर लढलीच जाईल, त्या चेंज रिपोर्टला योग्य त्या पद्धतीने हरकती घेतल्या जातील. या संस्थेला लोकशाही मूल्यावर आधारित घटना असावी यासाठी आम्ही न्यायालयाची लढाई लढू, पण त्याचबरोबर जनतेसमोर सुद्धा हा प्रश्न राहावा म्हणून हे जनआंदोलन आहे. हे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज जो प्रस्ताव आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही ठेवतो तो म्हणजे पहिला संवाद, पहिली बात. आज या संवादाच्या माध्यमातून त्यांनी या सगळ्या गोष्टी पाळाव्यात आणि या संस्थेला जपावं, ही संस्था वाढवावी, त्यासाठी आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहे, एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. मित्र.